तर मित्रांनो, भुईकोट किल्ल्याच्या मागे जाऊया मस्त, तिथं थोडंफार सिनेमॅटिक शॉट घ्यायचे आहेत गाडीचे, ते तिथं जाऊया. तर चला, बेलेश्वरला आलेलो मित्रांनो, आता आपण दर्शनला जाणार आहे आता. तर चला, आता दर्शनला जाऊया.
राम हुए एक त्रेता में, एक रावण का संहार किया. इस युग में सौ सौ रावण, फिर राम ने अवतार लिया.
तर चल सर, ये भैया, काढ गाडी, चला गाडी घे ना. तर भावांनो, आता निघलो आपण पायी पायी मस्त, आता पायी पायी जाऊया मित्रांनो. आता जंगलात आलेलो मित्रांनो, इथं बघू शकता बेलेश्वर आहे. आता बेलेश्वरचे दर्शन घेणार आहे मित्रांनो आता आपण. चलो आप सो चलो. तर भावांनो, आता डायरेक्ट सिनेमॅटिक शॉट घेऊ, तर चला.
राम हुए एक त्रेता में, एक रावण का संहार किया. इस युग में सौ सौ रावण, फिर राम ने अवतार लिया. भेस बदल नर का रावण है लांग रहा लक्ष्मण रेखा.
तर भावांनो, आता आपण दर्शन घेतलेले आहे. तर मित्रांनो, भुईकोट किल्ल्याच्या मागे जाऊया मस्त, तिथं थोडंफार सिनेमॅटिक शॉट घ्यायचे आहेत गाडीचे, ते तिथं जाऊया. तर चला चला, काढा गाडी. तर भावांनो, आता आपण इथं मित्रांनो बघू शकता आपण मित्रांनो कुठं आलेले मित्रांनो, नकली हत्ती इथं. आता इथं मस्त कमळ बिमळ याच्यात. तर मित्रांनो, आता आपण सरळ जाणार आहे. इथं म्हणलं थोडंफार थांबून मित्रांनो थोडेफार सिनेमॅटिक शॉट घेऊया. तर चला मित्रांनो, आता मस्त सिनेमॅटिक शॉट एन्जॉय.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीची चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी साधा फोटो माझा काढ.
तर भावांनो, आता आपण इथं थांबलेलो आहे मित्रांनो. इथं बघू शकता आपली धन्नू. तर मित्रांनो, इथं बघू शकता आपला भारत की आन बान शान तिरंगा मित्रांनो. आणि इथं गार्डन मित्रांनो छोटंसं, इथे एंट्री आहे का नाही काय माहिती.
तर मित्रांनो सनी मित्रांनो पहिले तिथं पोज द्यायला मित्रांनो फोटो काढ म्हणतोय, तिथे त्याचा फोटो पण काढायचे मित्रांनो. आता मित्रांनो आता मस्त थोडेफार मित्रांनो गाडीची सिनेमॅटिक शॉट घेणार आहे मित्रांनो, रील बिल काढणार आहे आपण. जर का तुम्ही आपले इंस्टाग्रामवर फॉलो नसेल केलं तर तुम्ही फॉलो करून घ्या मित्रांनो. तर भावांनो आता आपण सिनेमॅटिक शॉट घेतलेले आहेत. तर मित्रांनो सिनेमॅटिक शॉट बघायचे असेल तर तुम्ही माझ्या इंस्टाग्राम चॅनलवर बघू शकता, जे अकाउंटवर. तर मित्रांनो तिथं मी रील सोडलेली, तुम्ही बघा मित्रांनो. आणि चला मग आता थोडंफार गार्डन आहे मित्रांनो, तिथे एंट्री भेटते का नाही आपल्याला बघू, जाऊन देतात का नाही. तर चला काढा गाडी. हो सनी भाई काढा, बसून द्या आम्हाला. चला तर भावांनो ते बंद आहे, मला तर वाटतं तिथं कुलूप बिलूप लावलेले आहेत मित्रांनो, ते एंट्री बंद आहे. बघूया आपण तिथं जवळ जाऊन. बंद आहे मित्रांनो, साखळ्या लावलेले आहेत. हे टायमिंग आहे सहा M to nine M, तर पाच एम. तर मित्रांनो टायमिंग आहे इथं, आपण टायमिंगनुसार आलोच नाही. साडेनऊला बंद झालं आणि पाचला उघडतं. चला आता दुपारी वाजू राहिली तिथं, आता चला इकडून चला इकडून. भावांनो आता जाऊया इथून. तर गार्डन मित्रांनो बंद आहे, तर आपण बाहेर जाऊया. इथं मित्रांनो टँक आहे मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, इथं बघू शकता कसं आहे इथं मध्ये बघा टँक आहे मित्रांनो, टँक.
It's D J Rod.
लहरा के बलका के बलका के लहरा के आग लगा के दिलों को जला के करूं मैं इशारा शरारा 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 मैं हूँ एक शरारा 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 शरारा.